नाश्त्यामध्ये अगदी झटकीपट कमीत कमी वेळेत बनणारा सर्वांच्या आवडीचा, विशेषतः लहान मुलांना खूप आवडणारा गोड शिरा मी आज बनवते. तर त्यासाठी साहित्य बघूयात. एक वाटी बारीक रवा मी चाळून घेतलेला आहे. एक वाटी रव्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. मी थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. छोटी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा वेलची पूड आणि दोन वेलच्या मी सोलून घेतलेल्या आहेत. आता एक वाटी जर रवा असेल तर एका वाटीला रव्याच्या तिप्पट पाणी घ्यायचे आपल्याला. म्हणजे ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने रव्याच्या तिप्पट, म्हणजे एक वाटी रवा घेतला तर तीन वाटी पाणी घ्यायचे आपल्याला. बघा याप्रमाणे हे परफेक्ट प्रमाण आहे. आता कढईमध्ये जे आपण तूप घेतलं होतं त्यातलं दोन चमचे तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट हे थोडेसे मऊ असतात, त्यामुळे ते दातात अडकतात किंवा खाताना मऊसूद लागतात, त्यामुळे अशा प्रकारे भाजून घेतले की ते खाताना एकदम खुसखुशीत लागतात. माझ्याकडे जे उपलब्ध होते तेच मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घाला. दोन मिनटं नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत अशा प्रकारे बघा कलर आला की ड्रायफ्रूट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये राहिलेलं सर्व तूप घालायचं आहे आपल्याला. तूप गरम झालं की यामध्ये रवा घालायचा आहे. आता सात ते आठ मिनटं मध्यम आचेवरती खरपूस आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. शिरा बनवताना शक्यतो बारीक रव्याचाच वापर करावा. गॅस जर फास्ट केलात तर बारीक रवा असल्यामुळं करपण्याची शक्यता असते आणि रवा एकसारखा हलवायचा आहे म्हणजे कढईला चिकटत नाहीये. अगदी सात ते आठ मिनटं मध्यम आचेवरती बघा याप्रमाणे कलर आला की यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी मी साईडला गरम करत ठेवलेलं होतं. गरमच पाणी शिरा बनवताना वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर शि शिरा असा चिकटसर होतो. आता एखाद मिनिटभर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या. बघा पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये घालायची साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर साखर जी थोडी जास्त घाला. रव्यामध्ये साखर टाकून साखर विरघळली की जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले होते ते यामध्ये घालायचे आहेत. वेलची पूड टाकायची आहे. वेलची पूड ही शिरा बनवताना शेवटलाच टाकायची, म्हणजे तिचा खाताना स्वाद लागतो. व्यवस्थित मिक्स करून घ्या. साखर पूर्णपणे विरघळली आहे बघा. आता गॅस पूर्णपणे स्लो करून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे दोन मिनटं. बघा मस्त मोकळा मऊ लुसलुशीत दाणेदार असा शिरा आपला तयार झालेला आहे. मुलांना तर खूप आवडतो आणि झटकीपट कमीत कमी वेळात अचूक प्रमाणात तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे मी. चॅनलवर जर नवी असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.